ठाण्यामधल्या नौपाडा आणि पाचपाखाडी भागामध्ये बत्ती गुल झाली आहे. सकाळपासून ठाण्यामध्ये पाऊस सुरू आहे आणि पावसामुळे वीज पुरवठ्यावर परिणाम झालेला आहे.
मध्यरात्रीपासूनच भिवंडी आणि परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात पावसाला सुरुवात झाली. आज मुसळधार पावसामुळे इथली संपूर्ण बाजारपेठ पाण्याखाली गेली आहे. जवळपास गुडघाभर पाणी या संपूर्ण बाजारपेठेमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. अनेक दुकानांमध्ये पाणी शिरलेलं आहे, त्यामुळे दुकानदारांचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. भाजीपाल्याचं देखील या ठिकाणी मोठं नुकसान झालं आहे. कल्याणमध्ये देखील मोठ्या प्रमाणामध्ये पाणी साचलेलं आहे. रस्त्यावरील अंडरग्राऊंड नाले देखील तुडुंब भरलेले आहेत आणि संपूर्ण रस्त्यावर आता हे पाणी आलेलं आहे. नवी मुंबईतील ए पी एम सी मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचलं आहे आणि इथं आलेल्या भाजीपाल्याचं देखील काहीसं नुकसान त्यामुळे झालेलं आहे. त्याचबरोबर विक्रेते आणि खरेदी करण्यासाठी आलेल्या नागरिकांना देखील मोठ्या त्रासाला सामोरं जावं लागलं आहे. तर मुसळधार पावसामुळे कल्याण डोंबिवलीची चांगलीच दाणादाण उडाली आहे. कल्याण पूर्वेतील पिसवली गावातील दोनशे ते अडीचशे घरांमध्ये पाणी शिरलं आहे. ठाणे नाशिक महामार्गावर अशा प्रकारे मोठी वाहतूक कोंडी झालेली आहे. या महामार्गावर वाहनांच्या तब्बल दोन किलोमीटरपर्यंत लांबच लांब रांगा सध्या पाहायला मिळत आहेत. मुसळधार पाऊस सुरू आहे आणि अत्यंत संथ गतीनं वाहतूक सुरू आहे.